वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची आज मंगळवारी छाननी करण्यात आली. या नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या आठ उमेदवारी अर्जांपैकी सहा अर्ज वैध ठरून दोन अर्ज अवैध ठरले. तर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या एकशे तेरा अर्जांपैकी एकोणनव्वद अर्ज वैध ठरले व चोवीस अर्ज अवैध ठरलेत.
वेंगुर्ले नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज छाननी प्रक्रिया ही पार पडली. या ठिकाणच्या स्वामी विवेकानंद सभागृह ज्या ठिकाणी पक्ष स्थापन केलेला आहे त्या ठिकाणी छाननी प्रक्रिया ही स पार पडलेली आहे. सर्वच पक्षाचे उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे त्या ठिकाणी उपस्थित होते. विशेष म्हणजे या संपूर्ण छाननी प्रक्रियेमध्ये नगराध्यक्षपदासाठी एकूण आठ जे उमेदवार उमेदवारी अर्ज आहेत ते दाखल करण्यात आलेले होते आणि यातील सहा उमेदवारी अर्ज हे वैध ठरलेले आहेत, तर यातील दोन जे उमेदवारी अर्ज आहेत ते अवैध ठरलेले आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाकडून विनायक उर्फ सुहास गौंडरकर यांचा एक उमेदवारी अर्ज अवैध ठरलेला आहे, तर शिंदे शिवसेनेकडून बुधाजी उर्फ उमेश येरप यांचा अर्ज अवैध ठरलेला आहे. अतिरिक्त हे दोन अर्ज भरण्यात आलेले होते आणि पक्षाचा एबी फॉर्म हा न मिळाल्यामुळे हे अर्ज अवैध ठरलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी एकूण एकशे तेरा अर्ज हे नगरसेवक पदांसाठी दाखल झालेले होते. यातील एकोणनव्वद अर्ज वैध ठरलेले आहेत, तर चोवीस अर्ज जे आहेत ते अवैध ठरलेले आहेत. त्यामुळे आता एकवीस तारीखला ही अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस तारीख आहे. यानंतरच किती अर्ज राहतात, किती अर्ज उमेदवारी अर्ज मागे घेतात व नेमके किती अर्ज राहतात हेच स्पष्ट होणार आहे. विशेष म्हणजे आजच्या झालेल्या संपूर्ण छाननी प्रक्रियेमध्ये कोणीही कोणत्याही उमेदवारांनी कोणत्याही दुसऱ्या उमेदवाराच्या अर्जावर आक्षेप घेतला नसल्यामुळे ही छाननी प्रक्रिया जी आहे ती शांततेत संपन्न झालेली आहे. त्याचप्रमाणे जर एकंदरीत दाखल झालेल्या अर्जांचा विचार केला तर भारतीय जनता पार्टी, शिंदे शिवसेना, त्याचप्रमाणे या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व अजित पवार राष्ट्रवादी पक्ष या सर्वच या या पक्षाकडून उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले होते. यातील ज्या पक्षातील उमेदवारांना एबी फॉर्म पक्षाचे मिळाले नाहीत त्यांचे अर्ज हे अवैध ठरलेले आहेत आणि बाकीचे सर्व अर्ज हे वैध ठरलेले आहेत. दरम्यान एक या ठिकाणी या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत प्रक्रियेत शरद पवार राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्यांच्याकडून एकही उमेदवारी अर्ज हा दाखल करण्यात आलेला नव्हता.
मागील दहा दहा वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्षाची सत्ता ही वेंगुर्ल्यामध्ये होती आणि आता एकही उमेदवारी अर्ज हा त्यांच्याकडून दाखल करण्यात आलेला नाही. पक्षांतर या याचे याच्या मागे बरीच कारणं आहेत, पक्षांतर झालेली आहेत. त्याचप्रमाणे या राष्ट्रवादीचे दोन गटसुद्धा झालेले आहेत. मात्र एकही अर्ज अजित पवार राष्ट्रवादीकडून तीन उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र शरद पवार गट यांच्याकडून एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. शरद पवार गटाकडून जे नितीन कुबल होते त्यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली होती, मात्र प्रत्यक्षात अर्ज जो आहे तो दाखल करण्यात आलेला नाही. आज छाननी प्रक्रिया संपन्न झालेली आहे आणि यातील जे वैध अर्ज ठरलेले आहेत त्यात सुद्धा एकवीस तारीखपर्यंत कोण उमेदवारी अर्ज आपला ठेवतात व कोण उमेदवारी अर्ज मागे घेतात हे हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान असं जरी असलं तरी भारतीय जनता पार्टीकडून आज या ठिकाणी आपले अधिकृत वीस उमेदवार व नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीप उर्फ राजन गिरम यांच्या प्रचाराचा नारळ हा ग्रामदेवतेंना ठेवून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शिंदे शिवसेनेकडूनही आपले अधिकृत जे उमेदवार आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत आणि ठाकरे शिवसेना असेल किंवा राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असतील यांच्याकडून सुद्धा आपले अधिकृत उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता जरी अर्ज मागे घेण्याचा दिवस जर एकवीस असला तरी पुढे प्रचाराला दिवस कमी मिळत असल्यामुळे आतापासूनच प्रचारासाठी सर्वच पक्षांकडून सुरुवात ही केलेली आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी अनेक गाठीभेटी घेणं हे सर्व सर्वच पक्षांकडून हे सुरू आहे. त्यामुळे एकवीस तारीख नंतर निश्चितच या प्रचार यंत्रणेला सर्वच पक्षांकडून जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.